स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात या वर्षी पासून नवे रोजगाराभिमुख अभ्यासक्रम सुरू होणार. विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन कुलगुरू डॉक्टर चासकर यांनी केले. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेश प्रक्रिया 1 जूनपासून सुरू होणार असून यापूर्वी पारंपरिक अभ्यासक्रमासोबतच रोजगाराभिमुख असे अनेक नवे अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली. विद्यापीठात झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. मराठवाड्याच्या विकासात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे नेहमीच योगदान राहिले आहे. यात पुढचे पाऊल टाकण्याच्या दृष्टीने नवीन शैक्षणिक धोरणानुसार पदव्युत्तर स्तरावर MSc Data Science, Geo Informatics, औद्योगिक मानसशास्त्र, पदवी स्तरावर BSc Data Science, BCA Artificial Intelligence, Machine Learning, BBA BMLT, Nutrition असे Nutrition and Diets, Diploma in Digital Marketing, Diploma in Booking, Diploma in Mobile Repairing, Beauty and Cosmetic, Cyber Security अशा प्रकारचे रोजगार उपलब्ध होणार अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. कौशल्यावर आधारित अभ्यासक्रमासोबतच व्हॅल्यू ॲडेड अभ्यासक्रमही या वर्षीपासून सुरू करण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे हे अभ्यासक्रम वेगवेगळ्या उद्योग कंपन्यांशी सामंजस्य करार करून राबवले जाणार असल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. या विद्यापीठामध्ये पुढील 10 वर्षाचं प्लॅनिंग करत असताना विद्यापीठामध्ये नवीन प्रकारचं शिक्षण देत असताना कुठले नवीन कोर्सेस ज्याची आता गरज आहे, BA, BCom, BSc हे पारंपरिक कोर्सेस तर आहेतच, परंतु जे परवलीचे शब्द आहेत ते म्हणजे डेटा सायन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचबरोबर BMT सारखे कोर्स आणि सायबर सिक्युरिटी असतील, वेगवेगळे कोर्सेस का ज्याची इंडस्ट्रीमध्ये, डिजिटलायझेशनमध्ये भविष्यामध्ये उपयोग होणार आहेत आणि जे नवीन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोचलं पाहिजे आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातनं जी काही सामाजिक दृष्टीनं किंवा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या नोकरी अवेलेबल होण्याच्या दृष्टीनं शिक्षण द्यायचे आहेत, अशा प्रकारचं शिक्षण देण्याचा माझे प्राध्यापक, आमचे सगळे सहकारी, आम्ही आपले प्रयत्न करत आहोत. आणि याहीपेक्षा अजून नवीन काय येणार आहे पुढच्या भविष्यामध्ये, पुढच्या वर्षा 2 वर्षामध्ये, त्याचाही अभ्यास करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु या प्रकारचं नवीन कोर्सेस सुरू करून एक प्रकारचं एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच जे पुण्यातील फिल्म इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजीचं सेंटर आहे, त्यांच्याबरोबर संशोधन MOU करून तसंच त्या ठिकाणी या विद्यापीठाचं संशोधन केंद्र सुरू केलं आणि त्याचबरोबर त्या FTI बरोबर नवीन कोर्सेस डेव्हलप केले का जे नवीन कोर्सेस आहेत या किनवटसारख्या आदिवासी भागामध्ये जी काही संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जतन कसं व्हावं, त्याचबरोबर तिथल्या विद्यार्थ्यांना कलेच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य कसं मिळेल याचाही अभ्यास करण्यासाठी काही कोर्सेस विद्यापीठामध्ये FTI बरोबर सुरू करत आहोत. मग ते 10 दिवसाचे असतील, 20 दिवसाचे असतील, किंबहुना 3 महिन्याचा आणि 1 वर्षाचा डिग्री कोर्सेस हे FTI व स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ यांच्या समवेत एकत्रित आपण जॉईंट डिप्लोमा डिग्री कोर्सेस या वर्षापासून आपण सुरू करत आहोत. ही एक विद्यार्थ्यांसाठी किंवा नांदेड विद्यापीठाच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी मी आता जसं म्हटलं, डाटा ॲनालिसिस असेल, त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, सायबर सिक्युरिटी असतील, मोबाईलसारखे रिपेअरिंगचे कोर्सेस असतील किंवा न्यूट्रिशन डाएट असेल, या प्रकारच्या कोर्सेस विद्यार्थ्यांना दिले तर विद्यार्थ्यांना स्किल दिलं जाईल. आणि आमच्याकडं इथे मास मीडिया एक चांगलं सेंटर आहे, ते त्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना डिजिटलायझेशनचं कशा पद्धतीनं फिल्म बनवायच्या, कशा पद्धतीनं शॉर्ट फिल्म करायच्या, कशा पद्धतीनं यूट्यूब करायच्या, कशा पद्धतीनं वेगवेगळं रेकॉर्डिंग किंवा शूटिंग करायचं, याचंही शिक्षण देण्यासाठी स्किल कोर्सेस केले जातील. आणि विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल असेल, विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी असेल, याचंही विद्यार्थ्यांना ट्रेनिंग किंवा त्या संदर्भातले कोर्सेस विद्यार्थ्यांना दिले जातील भविष्यामध्ये.
सर, यावर्षीपासून नवीन शैक्षणिक धोरण लागू होत आहे, त्या अनुषंगाने तयारी आणि काय आव्हान आहे?
या वर्षापासून नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हे नवीन शैक्षणिक धोरण आपण सुरू केलेलं आहे. गेल्या वर्षीपासून हे PG post graduate लेवलला सुरू केलं, परंतु यावर्षी अंडर ग्रॅज्युएट लेवलला सुरू करत असताना जूनमध्येपासून विद्यापीठाची पूर्ण तयारी झालेली आहे. या संदर्भामध्ये चारही जिल्ह्यामध्ये संस्थाचालकांच्या, त्याचबरोबर प्राचार्यांच्या, प्राध्यापकांच्या सर्वांच्या मीटिंग घेऊन त्यांना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी संदर्भामध्ये माहिती दिली, कशा प्रकारचं इन्फ्रा लागणार आहेत, कशा प्रकारचं नियोजन केलं पाहिजे हेही सांगितलेलं आहे. आणि शासनाने वेळोवेळी मार्गदर्शन केल्याप्रमाणे आम्ही त्याची कार्यवाही किंवा अंमलबजावणी आमच्या पातळीवरून विद्यापीठ स्तरावरून ही महाविद्यालयापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आता जे आज रिझल्ट 12वीचा लागणार आहेत, ह्या 12वीच्या विद्यार्थ्यांना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी समजून सांगण्याचं काम किंवा स्कूल कनेक्ट यासारखे उपक्रम पुढील 10-12 दिवसामध्ये आम्ही त्याची तयारी केलेली आहे. आणि ते विद्यार्थी महाविद्यालयामध्ये पहिल्या दिवशी आल्यानंतर त्यांना पूर्ण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही समजून सांगण्याची जबाबदारी त्या महाविद्यालयातील प्राचार्य, त्या महाविद्यालयातील प्राध्यापक यांच्याकडे दिलेली आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये पालकांचे पण आम्ही मेळावे घ्यायला सांगितले आहेत. महाविद्यालयामध्ये महाविद्यालय स्तरावरती पालकांचेही मेळावे घ्यावेत आणि त्यांनाही न्यू एज्युकेशन पॉलिसी समजून सांगावी. हे करत असताना विद्यापीठ स्तरावरनं महाविद्यालयातील रजिस्ट्रार किंवा शिक्षकेतर सेवक जे OS म्हणतो आपण, ऑफिस सुपरिटेंडंट आणि रजिस्ट्रार ह्यांचंही ट्रेनिंग दिलं, त्यांनाही न्यू एज्युकेशन पॉलिसी कशी असावी याचे विद्यार्थ्यांनी विद्यापीठाने मार्गदर्शन केलेलं आहे.
सर,
15 दिवसामध्ये निकाल लावण्यात खरोखरच मी माझ्या सर्व प्राध्यापकांचं, आमचे COE आहेत डॉक्टर नेटके आणि डीन्स यांचं आणि मॅनेजमेंट काउन्सिलचे काही सदस्य, सगळ्यांचं मी मनापासनं त्यांना धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक 10 दिवस आम्ही थोडी टर्ममध्ये जरा चेंज केला आणि तो चेंज केल्यामुळे सगळे प्राध्यापक 10 दिवस विद्यापीठामध्ये आले आणि 10 दिवसामध्ये सुट्टी असली तरी ते येऊन त्यांनी आपलं जी जबाबदारी दिलेली होती ती अतिशय सक्षमपणे चांगल्या प्रकारे पार पडली. आणि मला वाटतं या सगळ्या परीक्षांचे निकाल महाराष्ट्रामध्ये इतक्या लवकर लावणारं विद्यापीठ म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहेत आणि अशीच परंपरा पुढील काळामध्ये सुद्धा राहील याची निश्चितपणे कुलगुरू या नात्यानं माझी जबाबदारी राहील. सगळ्यांना समवेत घेऊन चांगल्या रीतीनं लवकरात लवकर रिझल्ट लावले तर माझा हा विद्यार्थी त्याला कुठं बाहेर ॲडमिशन घ्यायचा असेल किंवा अन्य कोर्सेस ठिकाणी जायचा असेल त्याला मदत होणार आहेत. आणि डिजी लॉकरमध्ये डिग्री लोड करणं किंवा सर्टिफिकेट लोड करणं याच्यामध्येही विद्यापीठ हे अग्रेसर आहे, हेही मी सांगू इच्छितो.